काय करती काय करती? माझी सायकल का भिजवली?
किती घाण झाली ती कलरनी. थांब, मी ही धुते.
तुझ्या कोणी लावला होता साबण सायकलला?
मम्मा, बाहेर सायकल लागली, खराब झाली ना त्याच्यामुळं.
मग साबण लावतेत का?
मम्मा.
आणि तुझा हात बीत गुतल्यावर काय करायचं?
नाही गुतर, मी हळूच करते.
कशी हळू करती? सायकल धुतात का साबणनी?
ठीक घाणेरडी. ब्लॅक बाबा.
भैया धुईन की त्याची ते, तुला काय करायचंय?
भैया नाही धुत.
भैया तू का नाही धुली?
मला नाही लक्षात राहत.
बाई तू नको धू.
नाही धुत. भैया का?
शाळेत बेत गेलती का आज?
भैया खाली ठेवू, खाली ठेवू, खाली ठेवू. मम्मा सांग ना, खाली ठेवू, मग नंतर उचलायचं. बघ किती घाण झाली.
हात गावन.
आज कुठं जायचं?
सायकलींचं दुकान टाकायचं का?
सायकल जायचं.
आराध्या कोण सगळ्यांनी सायकल धुवून घ्यायची, चालन का?
नाही.
मग शाळा शिकायची का असले कामं करायची?
आटली काम काय?
शी गंदी. आज गेलती का शाळेत?
हा.
काय शिकवलं आज मिसने? काय शिकवलं?
अय, स्टार दिला का?
नाही.
का?
अभ्यास नीट नाही करत म्हणून.
अयो, तो अभ्यास नाही नीट केला का बरं?
नाही.
मग तुला मेकअप ड्रेसिंग नाही आणायचं का?
आणलंय ना, गलात बघ ना.
कुठे?
खालात.
मग अभ्यास केला तर ते अडकवणार मेकअप ड्रेसिंग.
करा ना अभ्यास.
बेबीचं मेकअप ड्रेसिंग आणलंय ना? सांग की सगळ्यांना.
आणायचं आणलंय का आणायचंय का मागव मागवलंय?
आणलंय. आणलंय.
आणलंय ना? काय ठेवलंय त्यामध्ये, त्या मेकअप ड्रेसिंग मध्ये?
कुठं? काहीच नाही, मोकलंच.
नाही येत, नाही.
तुला मेकअपचं साहित्य नाही काय?
थांब, पाणी घेऊन थांब, पाणी घेऊन आले.
बाय पाण्याला जाते. कोणत्या गाण्यावरती डान्स केलता बाळा तू?
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
कसं कसं?
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
पुढं काय?
थांब, चकाचक फोन सायकल.
म्हणले होते का?
रडू नको बाळा झाल्या पुढं काय असतं का बाळा?
गाणं म्हण की. होय. अय शुनू,
कसं कसं झालं ही सायकलचं स्टँड? लढू नको बाळा मी पाण्याला जाते, लढू नको बाळा मी पाण्याला जाते.
आणि कशाचा गोळा देते?
खायला.
कुणाला?
तुला.
काय देणार?
लाडू.
लाडू
लाडू नाही आवडत मला.
काय?
काय लाडू नाही आवडत मला.
झाली सायकल. आऊ.
आऊच आऊच म्हणजे काय? आऊच हे आऊचवाली. स्टडी केला का? स्टडी केला का तू? आपल्या घरी मंकी आलत.
कोणचं?
Monkey monkey M for monkey.
कुठलं?
Monkey
कोण को कधी?
मगाशी आलत की तू झोपली होती तेव्हा.
मी कुठं?
कुठं?
बंगल्यावर बसलं होतं.
कुठं झोपली होती?
तू घरात झोपलेली.
कशाला? मला का उठवलं नाही?
तू नाही उठली.
कुठं आहे मा कुठं आहे माकड?
माकड गेलं पळून.
का परत येईन का?
येईन ना.
मला आता झोपल्या तर मला उठव.
बर.
झोप.
त्याला म्हण ये रे ये रे मंकी.
वाघ पण आलता. वाघ वाघ बाजरीतून.
कुठं? कोणत्या?
ओके.
तू म्हण की ये रे ये रे.
वाघाला काय म्हणतात ग इंग्लिश मध्ये?
टायगर.
आलता हा करत.
मला का उठवलं नाही?
म्हणलं नको बाई आमच्या आराध्याला खाऊन घेईन.
<laughs> खाताय काय की जंगलात लाथ.
कुठं राहतो वाघ?
जंगलात.
आणि माकड कुठं राहतं?
बांगला.
आणि चिमणीला काय म्हणतात ग इंग्लिश मध्ये?
झाडच वाढव झाड. काट कॅट.
कुठं राहते? ए चिमणी कुठं राहते ग?
झाडाव.
आपल्या झाडावर असतात का चिमण्या?
हा.
आणि तू कुठं राहती?
घरात.
कुणाच्या?
आपल्या.
का ग तू पण राहणार आहे झाडावर?
मी मंकी का आता?
हा आराध्या मंकी आहे. आणायचे का तुला मंकीचे कपडे?
हा.
मग तू बसणार ना झाडावर?
हा.
बर.
लढू नको बाळा मी पाण्याला जाते, नको बाळा मी पाण्याला जाते.
लोण्याचा गोळा
मी तुला खायला दे.
कसं कसं
मी तुला खायला देते.
काय देते खायला मग?
लाडू गुलाबजाम.
अयो अजून?
अजून लाडू गुलाबजाम फक्त बनवला
आणि कुठं जायचंय आज?
मेला.
कसला मेला?
कोण मेला?
त्याच्या खाली साबण उठ उठ.
भैयाची सायकल धुवून काढली का? कशाला? साबण लावलेलं मी पहिल्यांदाच बघितले तू ह्याला काय म्हणतात त्याला सायकलला.
कशाला
मग काय
किती हात खांदा
शी गंदी ना तू का कामाची?
कामाची
लय काम करते ना भैया? करतो का ग काम?
नाही.
कोण करत मग?
किती का काळा लावणी होऊन गेलं. ही काढायची सवय नाही बाईला.
काय काढायची सवय नाही.
माझी लावून
आता आराध्याला आपण टायगरची ड्रेस आणू.
मग मी टायगर बंडल जसं
टायगर बोलून तू सगळ्यांना काय करायचं?
घाबरे जंगल पण बनवू आपण जंगल. त्यात लाईन टाय लॉयनचं पण आपण ड्रेस नंतर बनवून लायन.
आणि मंकीचा
हा
मॅडमने काय शिकवलं?
भागलास का माझ्या मंकी?
चांदू मामा चांदू मामा,
भागलास का?
हा लिंबुनीच्या झाडामागे
भागला का लपून
लिंबुनीचे झाड
हलत का कडवंदी
करवंदी मामाचा वाडा
मामाचा वाडा तिलोंदी मामा मामी येऊन जा
चिरवंदी मामा मामी येऊन जा तू प्रोटी
तू लोटी थांब जा.
खाऊन जा.
किती घाण
तुपात पडली माशी
भात पडली माशी
मामा मामी उपाशी.
मामा मामी उपाशी.
असं शिकवलं ना मॅडमने. आता हे येतं का ग तुला? शुभम करोती.
काल्याला अलग दे जन सपाटा दीपक ज्योती नमस्तुते.
हा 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 हा
निकल जाग चिक्कल.
निकल जा चिखल निकल जा. आराध्या छान हिंदी बोलते बाबा आमची. इंग्लिश बोलायचं का? What is your name? What is what is your name?
पाणी संपलं. पाणी मी पाणी घेऊन येते.
What is your name? Aaradhya तुला नाव नाही? आराध्या आराध्या तुला नाव आहे का? Ouch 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 ouch. Aaradhya तुला नाव आहे का? What is your name?
सगळं काम करायचंय मला.
काय काम करायचंय तुला?
थांब एक मिनिट. थांब. त्याला काही घेऊन लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.
भेट.
बाय. शिमोन कोडोटी कल्याणम आरोग्य धन संपदा दीपक ज्योती नमस्तुते. पाच तुटे.
हा, पुढे.
किती घाण घाण.